नमस्कार, Nanded Udesh Live मध्ये आपले स्वागत आहे. जाणून घेऊया आजच्या विशेष घडामोडी.
जिल्हा व शहर जिल्हा युवक काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांचा आढावा घेण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलो होतो. समितीचे अध्यक्ष अभिजित चव्हाण आणि आमचे सहकारी इम्रान सय्यद, अमोल जाधव, आम्ही सगळी लोक या ठिकाणी आलो. अ, समितीचा अ, दिवसभर युवक काँग्रेसच्या दोन्ही शहर आणि ग्रामीण जिल्ह्याचा आढावा घेतला. आढाव्याअंती आमचं असं लक्षात आलेलं आहे की अ, शहर जिल्हाध्यक्ष यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केलेला आहे आणि ग्रामीण जिल्हाध्यक्षांनी सोबत राहतो असं सांगितलं तरीसुद्धा त्यांच्या कार्यकारिणीमधली बरीचशी लोकं त्यांच्या कार्यकारिणीमधली बरीचशी लोकं यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केलेला आहे. त्यामुळे हा वस्तुनिष्ठ अहवाल लगेचच प्रदेशाध्यक्षांकडे आम्ही सादर करू. संपूर्ण कार्यकारिणी अशोक चव्हाण यांच्या प्रभावाखाली तयार झाली असल्याकारणानं ती रिशफल करण्याची गरज महाराष्ट्र प्रदेश युवक काँग्रेसला या ठिकाणी वाटते. लवकरच नांदेड ग्रामीण आणि शहर या दोन्ही जिल्ह्याची कार्यकारिणी अ, माननीय कुणालदादा राऊत यांच्या सूचनेनुसार रिशफल करण्यात येईल.
धन्यवाद.